नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आता आपण राहिलेला प्रश्न तिसरा बी यामधील चौथा उपप्रश्न पाहणार आहोत. तो चौथा प्रश्न बऱ्याच जणांना सुटलेला नाही, अत्यंत सोपा प्रश्न होता. काय, एका अंकगणिती श्रेणीच्या पहिल्या पंचावन्न पदांची बेरीज तेहतीसशे आहे, तर तिचे अठ्ठावीसावे पद काढा. काय दिलेलं आहे? एका अंकगणिती श्रेणीच्या पहिल्या पंचावन्न पदांची बेरीज दिलेली आहे, म्हणजे आपल्याला एस एन माहिती आहे, ती आहे तीन हजार तीनशे आणि विचारलेला प्रश्न आहे त्या अंकगणिती श्रेणीतील अठ्ठावीस नंबरला कोणते पद असणार आहे. चला तर मग मी घेऊन जातोय तुम्हाला आता प्रश्नाकडे. एका अंकगणित श्रेणीच्या पहिल्या पंचावन्न पदांची बेरीज तेहतीसशे आहे, तर तिचे अठ्ठावीसावे पद काढा. मित्रांनो, काय दिलेलं आहे अगोदर ते मांडा. या ठिकाणी पंचावन्न पदांची बेरीज म्हणजेच तुम्हाला दिलेलं आहे. काय दिलेलं आहे या ठिकाणी अशी मांडणी करूयात आपण. एस पंचावन्न पंचावन्न पदांची बेरीज बरोबर तीन हजार तीनशे आणि तिचे अठ्ठावीसावे पद विचारले आहे, म्हणजे तुम्हाला टी ट्वेंटी एट बरोबर किती असा प्रश्न आहे. आता इथं तुम्हाला दोन्ही सूत्रांचा वापर करायचा आहे. एक आहे बेरजेचा आणि दुसरा आहे एस एन टी एनचा, म्हणजे सामान्य पद काढण्याचा. या ठिकाणी जर आपण टी एनचं सूत्र वापरलं, टी एन बरोबर ए अधिक कंसात एन वजा एक गुणिले डी. आता विचार करा, आपल्याला टी एन सूत्र याच्यासाठी लागू होईल. मग टी एन म्हणजे एनच्या जागेवर किती आहे, अठ्ठावीस आहे. आपण टाकूयात टी अठ्ठावीस, एनची किंमत अठ्ठावीस, एची किंमत माहीत नाही, आपण तशीच ठेवूयात. अधिक कंसात एनची किंमतही दिलेली आहे, ती आहे अठ्ठावीस वजा एक आणि साधारण फरक डी आपल्याला माहीत नाही, तो तसाच ठेवूया. म्हणजेच टी अठ्ठावीस बरोबर टी अठ्ठावीस बरोबर ए अधिक अठ्ठावीस मधून एक गेला तर सत्तावीस आणि कंस कसा आहे डी ला गुणिले आहे. आपण या ठिकाणी लिहूयात अठ्ठावीस मधून एक गेला सत्तावीस आणि हा डी गुणिले सत्तावीस डी, याला म्हणू आपण समीकरण नंबर एक. आता एस एनचं सूत्र वापरून पाहूयात. इथं वरती लिहूयात आपण एस एन बरोबर एस एन बरोबर एन छेद दोन चौकटी कंसात गुणिले आहे दोन ए अधिक गोल कंसात एन वजा एक गोल कंसाला गुणिले डी. आता काय करायचं, इथंही एस एन साठी काय माहिती मला, एनच्या जागेवर आहे पंचावन्न, मग आपण एस पंचावन्न एस पंचावन्न म्हणजे एन बरोबर पंचावन्न, या एनच्या जागेवर आपण पंचावन्न लिहिले, छेद दोन आहे गुणिले ए ची किंमत आपल्याला माहीत नाही ती तशी ठेवली दोन ए अधिक एन ची किंमत आहे पंचावन्न, पदांची बेरीज म्हणजे नंबर एन बरोबर पंचावन्न वजा एक, डी ची किंमत माहीत नाही तशी ठेवली, चौकटी कंस पूर्ण. पंचावन्नला दोनने भाग जात नाही, पण डाव्या बाजूला एस पंचावन्न आणि एस पंचावन्न बरोबर किती तेहतीसशे, मग आपण डाव्या बाजूला इथं तेहतीसशे किंमत टाकून घेऊया. तेहतीसशे बरोबर पंचावन्नला दोनने भाग जात नाही तो तसाच ठेवा, पंचावन्न छेद दोन गुणिले दोन ए अधिक पंचावन्न मधून एक गेला चोपन्न आणि डी ला गुणिले आहे म्हणजे ते झाली चोपन्न डी, चौकटी कंस पूर्ण. आता हा दोन तुम्ही उजवीकडं भागिले आहे, तो जर डावीकडं पक्षांतर केलं तर तो गुणिले होईल, पण त्यापेक्षा सोपं काय आहे, पंचावन्न छेद दोन गुणिले ह्या चौकटी कंसातील दोन्ही पदातून दोनने आपण कॉमन जर काढला तर आपल्याला या ठिकाणी दोन कंसात राहिलं, दोन एला दोनने भाग गेला, ए राहिले, दोनने ह्या चोपन्न डीला भाग दिला, बे दुने चार, खाली राहिला एक, बे साती चौदा आणि सत्तावीस डी राहिलेला आहे. दोन काय केला आपण कॉमन काढलेला आहे, दोन ए अधिक चोपन्न डी मधून दोन कॉमन काढला. आता पंचावन्न छेद दोन गुणिले दोन, आता दोनला दोन तुम्ही सरळ रूप देऊ शकता, म्हणजेच पंचावन्न गुणिले कंसात ए अधिक सत्तावीस डी आणि डाव्या बाजूला आहे तेहतीसशे. आता पंचावन्न कंसाला कसे आहेत, गुणिले आहेत, ते पक्षांतर जर केलं तर काय होतील, भागिले, म्हणजेच मी इकडं वरच्या बाजूला म्हणतोय तेहतीसशे भागिले पंचावन्न बरोबर ए अधिक सत्तावीस डी. आता अकराने भाग द्या, पाचने द्या, अकरा पाचे पंचावन्न, अकरा त्रिक तेहतीस, अकरा शून्य शून्य, अकरा शून्य शून्य. आणखी पाचने भाग द्या, पाच एक पाच, पाच सक तीस, पाच शून्य शून्य, म्हणजेच ए अधिक सत्तावीस डी बरोबर किती आले हा भागाकार? साठ आलेला आहे. याला आपण समीकरण नंबर दोन म्हणूया. आता समीकरण एक आणि समीकरण दोनचं निरीक्षण करा. ए अधिक सत्तावीस डी इकडं आहे डाव्या बाजूला, टी अठ्ठावीस बरोबर किती आणि टी अठ्ठावीस ए अधिक सत्तावीस डी ची किंमत तर साठ आलेली आहे. म्हणजेच आपण या ठिकाणी असं म्हणूयात, समीकरण एक आणि दोन वरून समीकरण एक व समीकरण दोन वरून इथं पहा ए अधिक सत्तावीस डी ची किंमत किती आली? ए अधिक सत्तावीस डी बरोबर साठ समीकरण दोन मध्ये, आणि इथं टी अठ्ठावीस, मग इथं परत एकदा एखादी पायरी वाढवली तरी चालेल. टी अठ्ठावीस बरोबर समीकरण एक आहे ए अधिक सत्तावीस डी, आणि ए अधिक सत्तावीस डी ची किंमत किती आलेली आहे? ए अधिक सत्तावीस डी बरोबर साठ, म्हणजेच त्या अंकगणिती श्रेणीचे अठ्ठावीसावे पद साठ असणार आहे. आहे की नाही सोपं? चला तर मग आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण तब्बल आठ मार्कांचा प्रश्न पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक चार. या ठिकाणी या गणिताची वारंवार प्रॅक्टिस करा, सराव करा. कोणतं सूत्र कसं वापरायचं हे तुम्हाला सरावाने शक्य होणार नाही. त्यामुळे अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे सराव करा, पेन चालवा, तरच तुम्हाला गणित सुटतील. थांबूयात या ठिकाणी, भेटूयात. पुढचा व्हिडिओ आहे प्रश्न क्रमांक चार.